नमस्कार मित्रांनो, मी आशोक डोंगरे, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आता पहाटचे पाच वाजले, निघालो ऊस तोडणीसाठी. नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. चांगलेच गारव चटकलो आता. मित्रांनो, जर माणसाची परिस्थिती डाऊन झाली तर मित्र जरा पातळ होतात आणि त्याच्यापेक्षाही डाऊन झाली तर नातलग पातळ होतात. त्याच्यापेक्षा आपली परिस्थिती मात्र सांभाळा, फाटके कपडे घाला, कष्ट करीत राहा, पैसा पाळून राहा, कारण वाईट वेळेला फक्त पैसाच कामाला येतो, मित्र येत नाहीत किंवा नातलग येत नाहीत. आणि पैसा जर कमवला नाही मित्र सोडून जाणार, नाही नातलग लांब होणार. त्यासाठी मित्रांनो, होईल तेवढं पैसा कमवायला शिका, कुठलंही कष्ट करा. मी म्हणत नाही तुम्हाला ऊस तोडा माझ्यावानी, हा धंदा करू नका, वाईट आहे हा धंदा. कारण या धंद्यात माणसाचीच गॅरंटी नाही, आज आहे तर उद्या नाही, अशी गोष्ट आहे. हा धंदा सर्वात वाईट. आणि जर पैसा जास्त कमी नाही झाला तर खर्च तरी कमी ठेवा. तर लागूया मित्रांनो कामाला. ऊस सगळा असा इकडं पडलेला आहे, इकडून धरायची पात आपल्याला. मोटर चालू करायची सांगितली शेतकऱ्यांना, चालू करतो. अय्यो, मी वाटतो रे बाबा मला. हा, आता नाही वाटत. किती मोटर चालू?
चला, मजा हो ह्या लोकांची. बघा ना कशी वारणा नदी भरलेली फुल बघा. आणि आमच्या बीड जिल्ह्यात कुठून दुष्काळ पडला की या वर्षी. तसा लय लय पडलाय चौकड, पण बीड जिल्ह्यात सगळ्यात जास्त आहे. चला मित्रांनो, तोडून आता लावू भरायला. चला.